श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर हे आहेत मी काल एका दिवसात शिवलेले ब्लाऊज, जे की घरातली कामे बघत बघत शिवलेले आहेत. तुम्ही बघू शकता. हा आहे कटोरी ब्लाऊज, हा हा दुसरा ब्लाऊज, हा एक प्रिन्सेस कट ब्लाऊज, हा टू टक्स प्रिन्सेस कट आहे. हा टक्स घेतलेले आहेत ह्याला. तुमच्या इकडे ह्या ब्लाऊजची शिलाई किती आहे ते नक्की सांगा आणि मी पण सांगेन माझ्या ब्लाऊजची मी शिलाई किती घेते ते. हा हे तिसरा ब्लाऊज आहे कटोरी, बघू शकता. सर्व सिंपल आहेत, डिझाईन वगैरे काही नको म्हणले होते गिराईक आपल्याला. बघू शकता तुम्ही. आणि हा चौथा ब्लाऊज आहे, हा पण प्रिन्स कट आहे, हेवी चेस्टसाठी शिवलेला आहे हा टू टक्समध्ये. आपल्याला टक्स दोन्ही साईडने टक्स घ्यायचे आहेत. तुम्हाला माझे ब्लाऊज कसे वाटतात ते नक्की सांगा कमेंट करून. आणि याची शिलाई मी प्रिन्स कटची शिलाई घेते 300 रुपये, टू टक्स असल्यामुळे 300 रुपये. आज तर मी गिरायकालाच सांगते आणायला. आणि हा आहे कटोरी ब्लाऊज, याची शिलाई मी 200 रुपये घेते. अस्तरचे आहेत सर्व. हा पण आहे टू टक्स प्रिन्स कट, याची पण मी 300 रुपये घेते शिलाई. तुमच्या इकडे किती शिलाई घेतात हे नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. हा आहे कटोरी ब्लाऊज. अशा पद्धतीने मी घरातील काम बघत बघत आपलं घर सांभाळत सांभाळत ब्लाऊज शिवते. तर तुम्ही बघू शकता 4 ब्लाऊज माझे इझिली झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण शिवू शकता. मी पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत, ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग सगळे व्हिडिओ टाकले आहेत. फिटिंग कशी करायची, गोट कसा मारायचा, सगळे व्हिडिओ टाकले. तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील इथून पुढचे पण व्हिडिओचे. अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिवते घरातच, तुम्ही बघू शकता आणि तुम्हीही शिवू शकता अशा पद्धतीने. मी जसं शिवते तसं घरातले कामं बघत बघत आपलं स्वतःचं असं काहीतरी करू शकता तुम्ही पण. खूप काही नाही पण तेवढंच जे आपल्याला उपयोगाला येतील अशा एवढे आपण नक्कीच कमवू शकतो. जे काही घरात बसून असतात बायका, घर आहे, मुलं आहेत, बाहेर जाता येत नाहीत, त्यांच्या खूप काही नाही पण गिरायकाचे तरी माणूस शिवू गिरायकाचे नाही शिवले तरी आपण स्वतःचे तरी शिवू शकतो. स्वतःचे स्वतः घरात असंही डोक्यात काही विचार येण्यापेक्षा दुसऱ्याचं किंवा आपल्याला कोणी काही बोललेलं वाईट वाटून घेण्यापेक्षा ठीक आहे ना, आपण आपले आपले ब्लाऊज शिवण्यात आपलं डोकं घालवू शकतो. त्यामुळे बाकी जास्त विचार करायचा नाही. आपण आपल्यासाठी जगायला शिका, स्वतःसाठी जगायला शिका असं मला म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.